आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग आता एक दोन तीन तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी. संत्र उत्पादकांचे फोन आले की म्हणजे आम्हाला ताण द्यायचा आहे आणि हे पाऊस कधी उडाल, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो एक दोन तीन तारखेला सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून खास करून त्यांनी अंदाज लक्षात घ्यावा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उघडल्याच्या नंतर तुम्ही तुमचे शेतं रोटावेटर कल्टिवेटर करून आपण आपले शेतं तयारीत ठेवा, कारण की राज्यात परत मान्सूनचा पाऊस कधी येणार आहे त्याचा मी व्हिडिओ नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र तीस तारखेपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्या मुसळधार पाऊस जिथं पडणार आहे, तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस सगळ्यात मुसळधार पडणार आहे, मुंबईकडे पडणार आहे, म्हणजे मुंबईच्या सर्व जनतेने सतर्क राहण्याचे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त मुसळधार पाऊस पडणार आहे, सांगलीकडे पडणार आहे, कराडकडे पडणार आहे, पुण्याकडे मुसळधार पडणार आहे, मग रायगडकडे मुसळधार पडणार आहे, पुन्हा त्याच्यामध्ये नगर जिल्हा संगमनेर भागाकडे देखील मुसळधार पडणार आहे. कोकणात सगळ्यात जास्त अतिवृष्टी होणार आहे. त्याच्यानंतर कोल्हापूरकडे मुसळधार पडणार आहे, सातारा त्या कोकणपट्टीमध्ये आत अति मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. त्याच्यानंतर परत.